Angel pathology and laboratory, आरोग्य तपासणीतील तुमचा विश्वासू साथी. रक्त, लघवी आणि थुंकी तपासणी योग्य दरात, योग्य वेळेत. Haematology, biochemistry, microbiology, serology, cytology, hormones level, clinical pathology सर्वच तपासण्या एकाच छताखाली. आमच्या विशेष सुविधा: 24 तास लॅब खुली, घरी येऊन तपासणीची सुविधा, स्वच्छ आणि सुसज्ज लॅब, अचूक निकाल, परवडणारे दर आणि गोरगरीब लोकांसाठी मोफत सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: पहिला मजला, स्टार प्लाझा बिल्डिंग, सावित्रीबाई फुले भाजी मार्केट जवळ, शिळफाटा, खोपोली, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. संपर्क: प्रदीप प्रकाश साळुंके, 9665188207. Angel pathology and laboratory, तुमच्या आरोग्याची काळजी हीच आमची जबाबदारी.
खालापूर तालुक्यातील सावरोली येथे टाटा स्टील कामगार युनियन अध्यक्ष तथा ग्रामपंचायत उपसरपंच नागेश मेहतर यांच्या घरगुती गणेशोत्सवाचा 10 दिवसांचा उत्सव भक्तिभावाने संपन्न झाला. दिनांक 6 सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात गणेश विसर्जन पार पडले. गणेशोत्सवाच्या काळात विविध मान्यवरांनी नागेश मेहतर यांच्या घरगुती गणरायाचे उपस्थित राहून दर्शन घेतले. यामध्ये सावरोली गावचे सरपंच तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे यांनीही दर्शन घेतले. तसेच टाटा स्टील कंपनी सावरोलीचे प्लांट हेड शशीभूषण सर यांच्यासह मुख्य पदाधिकारी सौरभ शर्मा, मुकेश तिवारी, आशिष साळुंखे, कार्यकर्ते प्रसाद मुंडे, आलोक बेहरा यांसह कंपनीतील पदाधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भक्तिगीतांचा गजर, आनंदी वातावरण आणि उत्साहपूर्ण जल्लोषात नागेश मेहतर यांच्या बाप्पाला निरोप देण्यात आला. या 10 दिवसात मेहतर कुटुंबियांसोबत नातेवाईक, मित्रपरिवार आणि सहकाऱ्यांनी या उत्सवाचा आनंद लुटला. काका गोविंद मेहतर, रत्नाकर मेहतर यांच्यासह संपूर्ण परिवाराने एकत्र येऊन भक्तिभावाने बाप्पाची सेवा केली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या घोषणांनी गावातील वातावरण दुमदुमले आणि उत्सवी जल्लोषात बाप्पाला निरोपही देण्यात आला. सम्राट मराठी LIVEसाठी ब्युरो रिपोर्ट, खालापूर.